शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, student portal, UDISE portal, Saral portal, school portal, PFMS सगळ्या प्रकारचे व्हिडिओ आपण तुम्हाला यामध्ये देत असतो. बदलीच्या बाबतीतले असू देत, GRच्या बाबतीतले असू देत. आजही आपण UDISE portal बाबतीतला एक महत्त्वाचा माहिती देणारा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहोत. कालच मी तुम्हाला व्हिडिओ दिला होता विद्यार्थी इम्पोर्ट करणं, म्हणजे जे विद्यार्थी तुमच्या शाळेमध्ये दाखल झालेले आहेत दाखला घेऊन, त्या विद्यार्थ्यांना इतर शाळेमधून तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं कशा पद्धतीनं UDISEमध्ये इम्पोर्ट कराल याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा मिळेल. आज आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे हा इम्पोर्ट विद्यार्थी कसे करायचे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला बऱ्याच शिक्षकांनी शंका विचारल्या की सर, आम्ही जेव्हा तुमचा व्हिडिओ पाहून एखादा विद्यार्थी इम्पोर्ट करायला गेलो तेव्हा त्या शाळेनं त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलं नसल्याचं आम्हाला जाणवलं आहे. तर त्या शाळेने आता तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये टाकायला हवा आणि तो कसा टाकायचा हे सांगण्यासाठीचा एक व्हिडिओ आम्हाला आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत की ज्या शाळेने एखाद्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं नाही, म्हणजेच प्रमोशन करताना त्याचं जे स्टेटस आहे ते स्टडिंग इन सेम स्कूल असं केलं होतं आणि काही कारणास्तव आता या 1-2 महिन्यामध्ये तो विद्यार्थी शाळा सोडून गेल्यामुळं त्याचं ते स्टेटस आता बदलावं लागणार आहे आणि त्याला ड्रॉपबॉक्सला टाकावं लागणार आहे. म्हणजे ज्या शाळेत तो गेलेला आहे ती शाळा त्याला इम्पोर्ट करू शकेल. तर आज आपण पाहूया पटकन की कशा पद्धतीने विद्यार्थ्याचं स्टेटस चेंज करून त्याला लेफ्ट विथ TC करायचं. त्यासाठी जाऊया आपण क्रोम ब्राउझरमध्ये. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर इथं सर्च विंडोमध्ये आपण नेहमीप्रमाणे UDISE plus search करणार आहोत. पहिला जो सर्च आलेला आहे UDISE plus, याच्यावरती आपण क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर जी विंडो आलेली आहे त्याच्यामध्ये उजव्या बाजूला वरच्या बाजूला जे log in for all modules आहे त्याच्यावरती क्लिक करूया. इथं क्लिक केल्यानंतर यापैकी स्टुडंट मॉड्यूल जे आहे मध्ये त्याच्या समोरील विंडोमध्ये आपण आपलं राज्य पहिल्यांदा निवडायचं आहे. राज्य निवडून इथं गो या बटनावर आपण क्लिक केलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, लॉग इन करणार आहोत. त्यासाठी आपला UDISE हा आपला ID आहे, पासवर्ड जो तुम्ही केलेला आहे तो, त्यानंतर हा कॅप्चा आपण टाकायचा आहे. ओके, आणि आता आपण लॉग इन या बटनावर क्लिक करणार आहोत. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर ऑरेंज कलरची जी 24-25ची टॅब दिसते त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्यासमोर आपल्या शाळेची ही छोटी विंडो माहिती जी येते तिला क्लोज करा. आता आपण विद्यार्थ्यांना प्रमोट करताना Progression Activity या ठिकाणी गेलो होतो, त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर गेल्यानंतर इथलं काम आपण सगळं केलेलं आहे, पण परत एकदा प्रोग्रेशन मॉड्यूलच्या खाली हे जे गो बटन आहे याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. आता कितवीतला विद्यार्थी तुम्हाला परत त्याचं स्टेटस बदलायचं आहे, लेफ्ट विथ TC करायचं, तो वर्ग निवडायचा. मग तो दुसरी असेल, तिसरी असेल, पाचवी, कोणताही असेल. मी आता समजा इथं तिसरी हा वर्ग निवडतो आणि सेक्शन ए निवडतो. ठीक आहे, ओके, तिसरी नाही, मी इथं चौथी वर्ग निवडतो आणि सेक्शन ए आणि गोवर क्लिक करतो. आता इथं मला मी जे प्रमोट केलेले विद्यार्थी आहेत ते सगळे मला इथं खाली दिसत आहेत बघा. या विद्यार्थ्यांना मी प्रमोट केलं होतं आणि त्यांच्यासमोर हे डन बटन सुद्धा आलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता यातल्या एका विद्यार्थ्याला मला काय करायचं आहे की लेफ्ट विथ TC करायचं आहे, त्याला मी स्टडिंग इन सेम स्कूल केलं होतं. तर काही करायचं नाही, अगदी सोपं काम आहे बघा. इथं त्याच्या शेवटच्या नावासमोर शेवटच्या कॉलममध्ये अपडेट आणि करेक्शन अशी दोन टॅब आलेले आहेत. अपडेटवर क्लिक केल्यावर त्याचे पडलेले गुण, दिवस वगैरे जे भरले होते ते तुम्ही बदलू शकता आणि करेक्शनवर क्लिक केल्यावर त्याचं स्टेटस बदलू शकता. ठीक आहे, आता मी करेक्शनवर क्लिक करतो. करेक्शनवर क्लिक केल्यानंतर वरच्या बाजूला विद्यार्थ्याचं नाव आलेलं तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याचं प्रमोटेड स्टेटस, मार्क्स, दिवस, क्लास आणि इथं बघा स्कूलिंग स्टेटस. हे जे स्कूलिंग स्टेटस आहे ते आपलं चुकलं होतं, त्याचं आपण स्टडिंग इन सेम स्कूल केलं होतं, ते आपल्याला बदलायचं आहे. तर सिम्पली या चौकोनातील या ॲरोवर क्लिक करा. इथं बघा लेफ्ट विथ TC हे किंवा स्टडिंग इन सेम स्कूल हे दोन्ही तुम्हाला दिसेल. मला एकच दिसते कारण मी शेवटच्या वर्गातला विद्यार्थी घेतलाय. याचं स्टेटस करूया लेफ्ट विथ TC आणि मग आता काय करायचं बघा, अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यावर तुम्हाला परत एकदा हे कन्फर्मेशन विचारलं जाईल, हा विद्यार्थी खरंच लेफ्ट विथ TC झालेला आहे का, तर कन्फर्म करा. आता काय दिसेल बघा, स्टुडंट डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली, याला ओके करा. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्हाला ज्या वर्गातील विद्यार्थी जो आता सोडून गेलेला दाखला आणि तुम्ही त्याला आधी स्टडिंग इन सेम स्कूल केलं होतं त्याला आता तुम्ही या पद्धतीनं left with TC, left without TC करू शकता, जेणेकरून तो तुमच्या ड्रॉपबॉक्सला जाईल आणि तुमच्या ड्रॉपबॉक्समधून तो ॲक्च्युली ज्या शाळेमध्ये गेलेला आहे दाखल्यासह ती शाळा त्याला इम्पोर्ट करू शकेल. हे काम आपण इतर शाळेंसाठी करायचं आहे आणि आपला ड्रॉपबॉक्स सुद्धा त्यामुळं खाली होणार आहे. तर मित्रांनो माहिती कशी वाटली मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.